अमरावती शहरातील welcome point जवळ जात असलेल्या बसवर दगडफेक करून तोडफोड केल्याची घटना बुधवारी रात्री घडली. या प्रकरणी गाडगेनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. राज्य परिवहन विभागाचे बस चालक, कंडक्टर यांचे विविध मागण्यांसाठी एक महिन्यापासून आंदोलन सुरू आहे, परंतु काही प्रमाणात बसेस सुरू आहेत. बुधवारी रात्री 7 वाजता अमरावतीवरून मोर्शीला जाणाऱ्या बसवर welcome point स्थित जलसा हॉटेलजवळ अज्ञात आरोपींनी दगडफेक केली. यात बसच्या काचा देखील फुटल्या. घटनेनंतर आरोपी पळून गेले. या प्रकरणी वाहन चालक अब्दुल हकीम अब्दुल मजीद यांनी त्वरित गाडगेनगर पोलिसांकडे तक्रार केली असून पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
व मी म्हणजे गाडी डेपोहून गाडी आणली होती प्रवासी भरून. प्रवासी भरून मी डेपोहून निघालो, पंचवटी गाडी उभी केली. पंचवटीहून सवारी भरून टी पॉईंट समोर welcome पॉईंटजवळ कुणी अज्ञात लोक मुलाने ते दगड मारला.
Vidarbha news bureau, Amravati.